महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे साहित्य, कला आणि श्रद्धेचा सुंदर संगम. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ही या परंपरेतील एक महत्त्वाची परंपरा मानली जाते. यंदाचं 99वं साहित्य संमेलन साताऱ्यात होणार आहे आणि या संमेलनाची उत्सुकता गणेशोत्सवातही दिसून आली. साताऱ्यातील पाठकजी कुटुंबांना त्यांच्या घरगुती गणपतीसमोर साहित्य संमेलनाचं सुंदर चित्रण मांडत या परंपरेला आणि साहित्याला साजरी अशी सलामी दिली. गणरायाच्या चरणी साकारलेल्या या साहित्य संमेलनाच्या प्रतिकृतीने साहित्यप्रेमी आणि गणेश भक्त दोघांनाही आकर्षित केलं होतं.
अभिजात मराठी भाषेचा उत्सव म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. 99वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुढील वर्षी सातारा इथं होत असून या पार्श्वभूमीवर साताऱ्यातील खणआळीतील पद्माकर पाठकजी कुटुंबानं ज्ञानगणेश साहित्य संमेलन ही विशेष सजावट घरगुती गणपतीसमोर साकारली आहे. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनीही या सजावटीचं विशेष कौतुक केलं आहे.
आगळं वेगळं हे डेकोरेशन आहे. सर्व सातारकरांनी बघायला यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या इथं साहित्य संमेलन होतंय याच्यामध्ये सुद्धा सातारकरांनी असाच उत्साहाच्या याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा.
या सजावटीत 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाची संकल्पना तसंच ग्रंथनगरी साकारण्यात आली आहे. आत्तापर्यंतच्या 98 साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची छायाचित्रही या सजावटीत एकत्र करण्यात आली आहेत. साताऱ्यातील प्रमुख लेखकांची यादी तसंच इतरही संबंधित बाबी या सजावटीत कल्पकतेनं मांडल्या आहेत.
साधारण साहित्य संमेलनामध्ये जी ग्रंथदिंडी, मुख्य व्यासपीठ तसेच इतर काही कविकट्टा अशा स्वरूपातले काही भाग असतात, ते सगळे प्रतिकात्मक रूपानं आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत. पुस्तकांचे स्टॉल पण असतात, त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे ग्रंथ विक्रीता येतात. ते ग्रंथनगरी पण या ठिकाणी आम्ही उभारलेली आहे.
आम्ही पाठकजी कुटुंबीय गेल्या 9 वर्षापासनं आणि यंदाचं हे 10वं वर्ष गणपतीची आरास वेगळ्या पद्धतीनं साकारण्याचा प्रयत्न करतो आहे आणि यंदाच्या 10व्या वर्षी साहित्य संमेलनाचं औचित्य साधून आम्ही ही आरास साकारली आहे. आणि या आरासीमध्ये विशेषतः आम्ही मराठीच्या जनजागृतीसाठी मराठीचा प्रसार व्हावा, पुस्तकं वाचनाचा प्रसार व्हावा, तर यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे.
साहित्य संमेलन विशेष अशी सजावट केली आहे. तर साहित्य संमेलनात नेमकं काय काय असणार आहे त्याचं इथे मिनिएचरसुद्धा आम्ही केलं आहे. आणि ग्रंथदिंडी किंवा मुख्य सभामंडप, ग्रंथनगरी, वेगवेगळे मंच, असं तयार केलं आणि लोकांना फॅशन लागते म्हणून एक सेल्फी पॉईंटसुद्धा तयार केला आहे.
आगामी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या तयारीला साताऱ्यात सुरुवात झाली असून वातावरण निर्मितीसाठी पाठकजी कुटुंबानं केलेला हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विकास भोसले, सातारा.